उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाढत्या वीज दराविरोधात आज बोरिवली पूर्व टाटा पॉवर येथे आंदोलन करण्यात आले. टाटा पॉवरकडून घरगुती ग्राहकांसाठी सात टक्के वीज दर युनिट दर वाढवलेला आहे. यासाठी हे जनक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान दोनशेहून शिवसैनिकांची उपस्थिती होती. वीज दर कमी करण्यासाठी विनोद घोसाळकर यांनी टाटा पॉवरचे अधिकाऱ्यांना निवेदन पत्र दिले. तसेच येत्या काही दिवसात टाटा पॉवरकडून वीज दिवस कमी करण्यात न आल्यास मोठा जनक आंदोलन करू, असं देखील माजी आमदार विनोद घोसाळकर यांनी म्हटलं आहे.
धरना आंदोलन किया, क्या मांगनी है?
मला वाटतं हा विषय पहिला मीडियानेच उचलला की टाटा पॉवर म्हणजे वीज कंपनीने एम ई आर सीकडे वीज दरवाढीचा प्रस्ताव दिलेला आहे आणि तो प्रस्ताव फार मोठ्या प्रमाणामध्ये, त्याची दरवाढ फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्याला मी सांगतो, आता मी मगाशी तुम्ही पण सगळ्या मीडियाने दिलेत, बेस्टचे रेट काय आहेत, टाटाचे रेट काय आहेत, अदानीचे रेट काय आहेत. पण दुर्दैवानं शंभर युनिट झिरो ते श शंभर युनिट वापरण्याला त्यांनी जो भाव केलेला आहे तो जवळजवळ सात रुपये सदोतीस पैसे, म्हणजे तीन रुपये चौतीस पैशावरून सात रुपये कोणाला, म्हणजे झोपडीधारक आहेत, जी लोक मुंबई शहरामध्ये झोपडपट्ट्यामध्ये राहत आहेत त्यांच्यावरती डबल, म्हणजे शासनाची भूमिका किंवा केंद्र सरकारची भूमिका अशी असते की नेहमी गरिबांना आपण दिलासा देण्याचं काम, पण इथे टाटाने उलटं केलेलं आहे. पुढच्या जे पुढचे युनिट्स आहेत त्यांचे दहा टक्के वाढवलेत आणि खालचे जे गरीब लोक वापरतात त्यांचे दोनशे दहा टक्के वीज दरवाढ त्यांनी केलेली आहे. हा मला वाटतं हा लोकशाहीमध्ये विरोधाभास आहे. टाटा कंपनीबद्दल मगाशी सुद्धा आम्ही भाषणात सांगितलं, आम्हाला आदर आहे. ह्या शहरामध्ये ज्यावेळेला मोनोपॉली होती, पूर्वी बी एस एस होती आणि शहरामध्ये बी एस टी टाटाकडूनच द्यायची, बी एस टी सुद्धा टाटाकडून वीज करून आपण द्यायची. बी एस टी आणि वीज कलेक्शन आणि बी एस टी म्हणजे प्रवास, ह्याच्यामध्ये ते इक्वेशन होतं की त्यातून बस चालायची. जो विजेचा प्रॉफिट व्हायचा मुंबई शहरामध्ये तो बसकडे थोडा वळता करून ती विजे बसची तिकीटं कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हा त्याचा उपयोग होता. मला आठवतंय हा जो प्रस्ताव होता, हा जो ह्या कंपन्यांना खुला खुलं मार्केट करायचं, हा अटल बिहारी वाजपेयींच्या काळातला होता. मला वाटतं त्यावेळेला आमचे गीते साहेब अर्थमंत्री होते त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की तुम्हाला मुंबई शहरात तुम्हाला बाकी तुम्ही करा, पण माझ्या बी एस टीला मी त्या सोडणार नाही, मुंबईतली बी एस टीच माझी वीज सप्लाय करेल. आणि म्हणून आज विजेचे दर शहरामध्ये सर्वसामान्यांसाठी बी एस टीचे कमी आहे. आणि म्हणून मला आम्ही आज ह्यासाठी आलो की हे जे त्यांनी जो प्रस्ताव दिलेला आहे, कालच अर्थमंत्री निर-, निर्मला सीतारामन मॅडमनी असं वक्तव्य केलं आहे, तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज द्यायची असा त्यांचा केंद्र अर्थसंकल्प जाहीर होताना त्यांनी एक एप्रिलपासून ही विजेची दरवाढ मागितलेली आहे. हा सुद्धा कुठेतरी विसंगत राज्य सरकार, केंद्र सरकार आणि या कंपन्या हा विसंगत कुठेतरी हा सगळा प्रस्ताव वाटतोय. आणि ह्याच्यामध्ये फार मोठी खेळी असण्याची, जसं सगळे लोक म्हणतात मोदी साहेब कुणाचा भलं करतात, अदानी, अडाणी, अंबानी, त्याच्यामागे हे सगळे लपलेत का ही आम्हाला शंका यायला लागलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही टाटा कंपनीला इशारा दिलेला आहे. महाराष्ट्राच्या ऊर्जा मंत्री कोण आहेत त्यांना आम्ही भेटणार आहोत. आम्ही महाराष्ट्राचे ऊर्जा सचिव त्यांना भेटू. निवड हे जे तुमच्या आयोगाचे अध्यक्ष आहेत, वीज नियामक मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा भेटू. आणि ह्या जनतेच्या भावना ज्या आहेत दरवाढीच्या विरोधातल्या, त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आम्ही त्यांना कळव अशा प्रकारचं आजचं आमचं हे निदर्शने होती. टाटा कंपनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त टाटा भाववाढ करणार नाही अशी आमची भूमिका आहे असे ते म्हटलेत. बघूया आता काय होतं ते.
आज आपण आलेलो आहे बोरिवली पूर्वेला. अ, अ, टाटा पॉवरमध्ये अ, दर वाढला आहे, त्या संदर्भात या ठिकाणी उद्धव ठाकरे अ, गटाचे जे आमदार आहेत विनोद घोसाळकर यांनी मोर्चा काढलेला आहे. आपण त्यांचे जे कार्यकर्ता आहेत त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया की यांनी कशा प्रकारे आंदोलन करण्यात आले आहे. अ, ताई, काय सांगाल, आज आपण आंदोलन केलं आहे, कशासाठी केलेलं आहे?
अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आपण आज हे आंदोलन घेतलेलं आहे. आणि त्या आंदोलनाचा मेन उद्देश आहे की टाटाने जी वीज दरवाढ केली आहे तर त्या संदर्भात आपण हे आंदोलन घेतलंय. मोठ्या प्रमाणात हे आंदोलन झालंय. जनसामान्यांचा खूप मोठा आपल्याला सहभाग लाभला यामध्ये. टाटा ही एक प्रतिष्ठित आणि दयाळू व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणून आम्ही ओळखली जाते. काही वर्षापूर्वी रिलायन्सचे मीटर्स टाटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी आम्ही पक्षाच्या वतीने सर्व लोकांनी कॅम्प केले कॅम्प केले आणि टाटाला जी आपली मीटर्स आहेत ते कन्वर्ट करून घेतले. त्यावेळेला टाटा टाटा हे स्वतः वीज निर्मिती करणारी लोक आहेत, तर त्यांनी स्वतः जर जर ते मॅन्युफॅक्चरर नाही आहेत ना, तर त्यावेळेला त्यांनी स्वतः लोकांच्या हितासाठी ती दर वीज दरवाढ कमी करावी. आणि जे जो म्हणजे अति अति प्रमाणात जी आता जो सरकार आहे, केंद्र सरकार, केंद्रात जे सरकार आहे त्यांनी याचा विचार करावा आणि टाटा सारख्या लोकांनी, टाटा या आस्थापनाने वीज दरवाढीबद्दल गरिबांचा विचार करून ती वीज दरवाढ कमी करावी. यासाठी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आणि शिवसेना नेते उद्धव बाळा सॉरी विनोदजी घोसाळकर साहेब, आमदार विलासभाई पोतनीस, विभाग प्रमुख उदेशजी पाटेकर, विभाग संघटक सुजाताताई शिंगाडे आणि आमचे सर्व शिवसैनिक आणि त्याचबरोबर इथले रहिवासी यांच्या यांना सोबत घेऊन आपण हे आंदोलन केलंय. आणि याच्या पुढे आमच्या नेत्यांनी टाटाला एक हे दिलेलं आहे, इशारा दिलाय की जर हे आंदोलन तुम्ही लक्षात न घेता आणि आमच्या गरीब लोकांचा विचार न करता या जर गोष्टी केलात तर एक मोठा आंदोलन उद्रेक आपण इथे होऊ शकतो आणि या गोष्टीची केंद्रानेही दखल घ्यावी, एवढंच बोलते. जय महाराष्ट्र.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.